नमस्कार श्री स्वामी समर्थ आज आपण लहान मुलांना आषाढी अमावसेला म्हणजेच दीपामावसेला का वळतात व त्यामागील पौराणिक कथा पाहणार आहोत संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आषाढ महिन्यातल्या अमावस्याला धर्मशास्त्रात विशेष महत्व सांगितलं आहे बहुतेकांना हा दिवस गटारी अमावस्या म्हणून माहीत असतो कारण दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिना लागतो आणि बरेच लोक श्रावणात मांसाहार मद्यपान करत नाहीत त्यामुळे हा महिन्यातला शेवटचा दिवस ते मनसोक्त पार्टी करतात पण खर तर ही अमावस्या धर्मशास्त्रात दीपामावस्या म्हणून सांगण्यात आली आहे आपल्या जीवनात प्रकाश निर्माण करणारी ही अमावस्या असावी म्हणून या दिवशी सर्व दिव्यांची पूजा केली जाते शिवाय या दिवशी लहान मुलांनाही ओवळायची प्रथा आहे ती का जाणून घेऊया भारतीय संस्कृतीत दिव्याला वातींना ज्योतीला फार महत्व असते भारतीय संस्कृतीत सांगितलेला योग सुद्धा प्राणशक्तीशी निगडित आहे आणि या प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते हिंदू संस्कृती पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्याने दिव्याला विशेष महत्व दिले जाते त्यामुळेच दिवा हा जीवनाशी निगडीत घटक झाला आहे म्हणूनच वंशाचे दिवे म्हटले जाते जे वंश उजळून काढतील असे मानले जाते तर यामागे काय पौराणिक कथा आहे जाणून घेऊया यमुनेच्या तीरावर जेव्हा गायी गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या गालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर सर्व भयमुक्त केले यावेळी कृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि तेज धैर्य शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशा प्रार्थना केली तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी असं मत बुजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस असे म्हटले जाऊ लागले लहान मुलांना का ओवळावे हे जाणून घेऊया प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असं मानलं जातं त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांच्या विषयी नवी उमेद शक्ती ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांना दिव्याने ओवाळले जाते आजचे मुले हे भविष्यातले जबाबदार नागरिक असतात त्याच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला संस्कार विधी आहे हा तर मैत्रिणींनो आपण मुलांना ओवळण्यामागची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे तुम्हाला यातली कोणती को गोष्ट माहीत होती कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करून आपल्या आप मैत्रिणीलाही शेअर करा भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद थँक्यू